एका पालकांचा प्रश्न आहे D M I T टेस्टबद्दल. D M I T टेस्टचं वैशिष्ट्य काय? तर D M I T test या टेस्टमध्ये आपण हाताच्या बोटांच्या जे ठसे आहेत ते ठसे घेतो. या सगळ्या बोटांचे वरची जी पेर आहेत त्यांचे ठसे घेतले जातात. तर वैशिष्ट्य असं आहे की जगातल्या कोणत्याही माणसाच्या हातांच्या हातांचे जे ठसे आहेत ते दुसऱ्या माणसासारखे असत नाहीत, ते युनिक असतात. त्याचाच वापर करून आपल्याला आपण जाणतोच की जसं अंगठा हा वि काही वि विशिष्ट पद्धतीच्या व्यवहारांसाठी आपण अंगठ्याचा वापर सहीऐवजी देखील करतो किंवा सहीसोबत करतो. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीचे ठसे हे वेगळे असतात, नंबर एक. नंबर दोन, कोणत्याही व्यक्तीच्या हातांच्या ठशांबद्दल बोलायचं झालं तर ते ठसे आयुष्यभर तसेच असतात, ते बदलत नाहीत. हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळं D M I T test ही आयुष्यात एकदाच करावी लागते, ती अनेकदा करावी लागत नाही.